हो अतिवृष्टी सुरू आहे मराठवाडा पश्चिम विदर्भात मोठं नुकसान पिकांचं झालेलं आहे अजूनही काही भागात मराठवाडा विदर्भ आणि विशेष करून पश्चिम विदर्भामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे अनेक धरणं ओव्हरफ्लो झाले न सांगता काही धरणाचे दरवाजे उघडले गेल्यामुळे प्रचंड शेतीचं नुकसान झालं घरांचं नुकसान झालं वर्धा आणि पैनगंगा या दोन नद्यांच्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक शेतीच्या भागामध्ये किंवा गावामध्ये आता पाणी शिरल्याची मी सकाळी माहिती घेतली एकूणच शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आता हातात आलेलं पीक जाताना शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता अश्रू दिसत आहे इतकं नुकसान झालंय की अनेक ठिकाणी शेतामध्ये तलावाचं रूप त्या ठिकाणी दिसत होतं म्हणजे शेती आहे की तलाव आहे इतका प्रचंड पाऊस त्या ठिकाणी झाला आणि होत्याचं नव्हतं झालेलं आहे आमची सरकारकडे मागणी आहे की तातडीनं या भागामध्ये मराठवाडा असेल किंवा पश्चिम विदर्भ शेतीचे पंचनामे करा घरांचे पंचनामे करा आणि तातडीनं या सगळ्यांना मदत कशी देता येईल यासाठी निर्णय घ्या अशी आमची सरकारकडे मागणी असणार आहे मुळात मागच्या वेळेचे अतिवृष्टीचे पैसे अजूनही आले नाही आम्ही एवढं मोठं सगळं कर्ज काढतो आहोत सव्वा दहा लाख कोटीवर कर्ज गेलेलं आहे पुन्हा राज्याला कर्जबाजारी करा कर्जात ढकला पण कर्ज काढा अधिकच कर्ज वाढेल पण ते शेतकऱ्यांसाठी वाढेल त्यावेळेस तुम्हाला शेतकरी आशीर्वाद देतील पण त्यांना मात्र आता वाऱ्यावर सोडू नका आणि लगेच ही मदत कशी देता येईल याचा निर्णय घ्या अशी आमची सरकारकडे मागणी आहे आणि विनंती आहे निवडणूक आयोगानं सात दिवसांचा वेळ दिलेला आहे राहुल गांधी यांना शपथपत्र द्या किंवा माफी मागा बघा पुरावे आहेत पुरावे दिलेत ज्या वेळेस निवडणूक आयोगाकडे आम्ही पुरावे मागत होतो आम्ही सीसीटीव्ही फुटेज मागत होतो तुमचं मतदान कसं वाढलं या एक हे एक मतदार आपला बूथ आहे त्या बूथवर जर सहा वाजता नंतर पाच वाजता नंतर जर पंधरा टक्के वीस टक्के मतदान झालं असेल तर तिची लाईन दिसायला पाहिजे तेवढी ते लाईनच दिसत नाही ती लाईन गेली कुठे म्हणून तिथे खरं म्हणजे असं आहे की प्रत्येक ठिकाणी बूथवर सीसीटीव्हीची व्यवस्था केली पाहिजे त्या बूथची व्यवस्था तिथे होती का आणि अनेक ठिकाणी आता एटाबल्ली तालुक्यातून काल माझ्याकडे जी दहा बारा गावामध्ये झालेल्या मतदानांची आकडेवारी झाली प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान यामध्ये खूप मोठी तफावत आहे आता त्यावेळेस हे म्हणतील की आक्षेप कुठून घेणं आक्षेप का घेतला नाही आता या ग्रामीण भागामध्ये त्यावेळेस तुम्ही आक्षेप घ्यायला कुठे वेळ होता दुसराच विषय महत्वाचा असा होता की काल आपण सगळ्यांनी पाहिलं की असे तकलादू त्यांची प्रेस कॉन्फरन्स होती या निवडणूक आयोगाची जसा का हा राजकीय पक्षाचा माणूस आहे राजीव कुमार यांना उद्या हा यांचे यातून सुटका झाल्यानंतर कदाचित हा व्यक्ती राज्यसभेवर दिसेल किंवा कुठल्या तरी मंडळावर दिसेल अशी त्यांची अवस्था एकूणच त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मला दिसलेली आहे हे स्वाहत्त मुळातच दिसले त्यांच्या भाषणावरून त्यांच्या बोलण्यावरून देहबोलीवरून त्यांच्या शब्दांचा जो प्रयोग होता त्यावरून आणि तुम्ही मागताय ना सात दिवसात द्या तुम्हाला काय सात दिवसात द्यायचं आहे तुम्ही सगळा डेटा संपवून टाकला तुमच्याकडेच पुरावे ते तुम्ही नष्ट करून टाकले म्हणजे उलट चोरांनी चोरी करायची आणि मुद्देमाल मात्र मालकाकडून मागायचा हे तर गजबच आहे चोरी करून मालाची विल्हेवाट लावली आणि आता मात्र ज्याने आरोप केलाय त्यांना सांगतायत की तुम्ही पुरावे द्या चोरीचा माल गायब केलाय आणि ज्याने तक्रार केली त्याला म्हणतात पुरावे द्या हे तर विचित्रच काम आहे या निवडणूक आयोगाचा असं विचित्र निवडणूक आयोग चित्र विचित्र देशामध्ये कधी आलेलं नाही कधी झालेलं नाही आणि राहुल गांधी माफी मागणार नाही आमचे झालेले पत्रव्यवहार तेव्हापासूनचे महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकीपासून सगळे रेकॉर्डवर आहे त्याचं कुठलंही उत्तर आम्ही दिलेल्या पत्राचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं नाही आम्ही मागितलेली माहिती निवडणूक आयोगाने दिलेली नाही त्यामुळं त्यांना तो अधिकार पोचत नाही आमचं उत्तर दिलं असत आम्ही मागितलेली माहिती दिली असती तर त्यांना तो अधिकार प्राप्त झाला असता दोन हजार चौदा ला शरद पवार आणि आमच्या पक्षाचा भाजप सोबत येण्याचा विचार आणि झाला होता प्रफुल्ल पटेल आज जे बोलतायत आणि त्यांना भाजप बरोबर जायचं होत ते यापूर्वीच ठरलेलं होतं त्यांचा जाण्याचा पवार साहेबांचं मन वळवून वळून ते थकले होते अशी माहिती आहे थकल्यानंतर मग अजित पवारांचा त्यावेळेसची स्थिती तर अशी होती आम्ही साक्षीदार आहोत अनेक जण साक्षीदार आहेत अजित पवारांचा ना भाईजींचं काही फार सौक्य नव्हतं फार काही त्यांचे संबंध चांगले नव्हते अशी सगळीच चर्चा होती कारण आम्ही सत्तेमध्ये आणि आघाडीमध्ये असल्यामुळे आम्हाला त्याची माहिती आहे ते कोणी नाकारू शकत नाही केवळ मला वाटतं की अं ज्यांचा आग्रह होता भाजपमध्ये जाण्याचा तो आग्रह कशामुळे होता हे कुठेही लपून राहिलेलं नाही ना ना हे भारतातील शेमळ्या पोरालाही माहीत आहे त्यांचा आग्रह कशासाठी होता म्हणजे पोराला मुद्दाम उल्लेख करतो कारण ज्या घटनाक्रम आहेत त्यामुळे त्यांना भारतीय जनता पक्षात जाणं अपरिहार्य होत त्यामुळे ते गेले आणि राहायला पवार साहेबांच्याकडे ते काय बोलले असतील पण पवार साहेबांनी पवार साहेब हुशार आहे ते खेळवत ठेवतात अशा वेळेस त्यांचा निर्णय ज्यावेळेस त्यांना घ्यायचा नसतो त्यावेळेस त्यांना जायचं नसेल त्यावेळेस त्या खेळवत ठेवले परंतु यांचा आग्रह होता मग अजितदादांशी फार काही सौख्य नव्हतं पण मग ते अजितदादांकडे पडले कारण कोणीतरी जायचं म्हणणं तर एकटा जाऊन उपयोग नाही त्यामुळे अजितदादा खरे वडले अजितदादांनाही जाणं आवश्यक होत ती परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये त्यांना सुद्धा तो निर्णय घ्यावा लागला आणि राहायलाय पवार साहेबांच्या कडे जे काही बोलले असतील किंवा झाले असतील पण पवार साहेबनी स्पष्ट भूमिका त्यावेळेस मानली आताही म्हणली मी मी मुळातच पुरोगामी विचाराचा पुरस्कृत आहे खरे अधिक विचाराला मांडणार आहेत आणि माझी आयडिओलॉजीला मी सोडणार नाही ही त्यांची स्पष्ट भूमिका होती आणि आजही ते ठाम त्या भूमिकेवर आहेत याचा नक्कीच आम्हाला आनंद आहे की जो काही विचार आहे असं आहे की आता काल मी तो विषयावर बोलताना सांगितलं तीन पक्षाचं काही खरं नाही आम्हाला विचारता तुमची आघाडी तुमची आघाडी होणार तुम्ही ते सत्तेमध्ये खुर्चीला खुर्ची चिटकवून सत्तेचा मलिदा आहेत तीनही पक्ष त्यांना विचारा आता त्यांच्यामध्ये काय चाललंय की आता होणार नाही सोयीचं करतील भाजपा बॉस आहे भाजपाच्या हातात या दोन पक्षाचे कासरे आहे त्या त्यामुळं त्यांना कोणत्या दिशेनं हाकायचं त्यांच्या हातात आहे भारतीय जनता पक्षाच्या हे ज्या दिवसात ज्या बाजूला बंडी चालवतील त्या बाजूला बंडी वळेल आता ती बंडी युतीच्या बाजूने म्हणजे करायची असेल तर तिकडे जाईल तोडायची असेल तर तो विरुद्ध दिशेनं जाईल इथे काही फार मोठा याच्यातला काही आहे असा नव्हे कारण सत्तेची चाबी आणि पॉवर आणि सत्तेचा पूर्ण ताबा हा भारतीय जनता पक्षाकडे आहे हे आता सध्या त्यामध्ये बस त्या सत्तेमध्ये असलेले दिवानजी हिशबनीश ते काय म्हणतो ना आपण त्यावेळेचे कारखान हे असे सुभेदार वगैरे वगैरे नेमलेले एवढ्यापुरती त्यांचा अधिकार आहे हे मालक नाही सत्तेतील तर हे मालक नसून मालक आणि चालक हे आता देवेंद्रजी आहेत आणि भारतीय जनता पक्ष आहे हे त्यांनी नेमलेले हे काय म्हणतात आमच्याकडे वार्षिक माणसं नेमतात तशा पद्धतीने नेमलेले एवढेच त्यांचा आणि ते नवीन वर्ष सुरू झाला की काढून टाकतात वर्षभरासाठी याच्याने नेमतात तशी त्यांची अवस्था आहे त्या पलीकडं मला वाटतं की त्यांच्या दोनही पक्षाची अवस्था नाही हे स्पष्ट आहे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे राजनाथ सिंग यांनी खरग्यांना विनंती केली की एकमताने निर्णय व्हावा काँग्रेसची काय भूमिका नाही असं आहे की मला या संदर्भात बोलता येणार नाही कारण राष्ट्रीय निर्णय आहे तो त्या लेवलचा निर्णय आहे आमचे हायकमांड त्या संदर्भातला तो काय निर्णय घ्यायचा तो घेतील आणि त्यावर निर्णय होईल या संदर्भात माझी प्रतिक्रिया घेऊन काही उपयोग होणार नाही ठाकरे यांनी ना। सी पी तो तो राधाकृष्ण यांना राज्यपाल असताना अनेकदा आम्ही त्यांना भेटलो अनेक गंभीर विषयावर चर्चा झाली या राज्यामध्ये असलेला मोठ्या प्रमाणात येणारा ड्रग्स महिलांचा उतरणारे अत्याचार सरकारची एकूण जनतेच्या प्रति विरोधी असलेली भूमिका सगळ्या अनेक विषयावर भेटलो कायदा सुव्यवस्था असेल पण त्यांनी काही महाराष्ट्राच्या ती खुर्ची सांभाळताना महाराष्ट्राच्या हितासाठी असं काही ठोस निर्णय घ्यावा आणि सरकारला सुनावावं असं काही मला ऐकिवात नाही त्यामुळे त्यांची त्या खुर्चीवर त्या बसून काही फेअर भूमिका होती आणि महाराष्ट्राच्या हिताची भूमिका होती महाराष्ट्राच्या संरक्षणाची भूमिका होती असं कुठेच काही मला जाणवलं नाही त्यामुळे उद्धवजी सुद्धा निर्णय घेणार नाही असं मला वाटत्याचे पैसे घडकुंडीला आलेले आहेत संचालक नाही त्यांना बंदच करायचं आहे पण किमान पैसे तरी द्या सत्तेमध्ये बसलेल्या मुरदाडांनो त्या गरीब माणसाचे चालवणाऱ्याचे पैसे तर द्या त्यांनी मेहनत करून कमवलेले घामाचे पैसे आहेत सात सात महिने पैसे देणार नाही आता त्यांच्याही आत्महत्याची वाट पाहता काय आणि त्यांच्या आत्महत्या झाल्यानंतर तुम्हाला आनंद मिळत असेल तुमच्या चेहऱ्यावर हसू येत असेल तर पुन्हा वर्षभर देऊ नका संपून जातील मरतील मरू द्या अशी त्यांची अपेक्षा असावी म्हणून पैसे देत नाहीत आणि द्यायला सुद्धा या भिकारीकडे लोकांच्याकडे आहे काय लुटूनच खालाय राज्य साफ केलेलं आहे राज्य साफसफाई केलेली आहे म्हणजे असं म्हणतात की यांना सगळी तिजोरी साफ करताना खरडून ओरबडून कसं खाता येईल तसं त्यांनी साफ केले आहे त्यामुळे कोणाचेच पैसे मिळत नाही तो जण आमदार निधी मिळत ना आलेला नाही डेप्युटीसीचा पुरेसा पैसा आलेला नाही संजय गांधीचे पैसे मिळत नाही आता ते लाडकी बहीण फक्त आणि फक्त किती बोंबलू देत लोकांना मूर्ख बनवू नका महा जोपर्यंत या महानगरपालिका जिल्हा परिषदा आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण आहे ज्या दिवशी हे सगळं संपेल लाडकी बहीण तिकडे आणि आम्ही इकडे हे ठरलेलं आहे यांची भूमिका त्यामुळे हे बनवत आहेत बनवा बनवी आता या बनवा बनवीला किती लोक कधीपर्यंत फसतील हे येणारं काळ सांगेल